श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते महाशिवरात्रीच्या रात्री आपण झोपताना एका मंत्राचे पठण केले तर आयुष्यातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल आणि दारिद्र्य नावाला सुद्धा उरणार नाही. महाशिवरात्री ही केवळ एक तिथी नाही तर ती आत्म्याच्या जागृतीची, अंतर्मन शुद्ध करण्याची आणि जीवनातील अंधार दूर करण्याची एक दिव्य रात्र आहे. कारण पुराणानुसार हीच ती रात्र आहे ज्या रात्री भगवान शिव ध्यानस्थ अवस्थेत पूर्ण ब्रह्मांडाच्या कल्याणासाठी समाधीत लीन झाले होते आणि म्हणूनच या रात्री केलेले प्रत्येक नामस्मरण, प्रत्येक जप, प्रत्येक श्वास देवापर्यंत थेट पोहोचतो असे मानले जाते. महाशिवरात्रीचे महत्त्व समजून घेताना सर्वात आधी आपण भगवान शिव कोण आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. कारण शिव म्हणजे संहारक नसून शिव म्हणजे परिवर्तन करणारी शक्ती आहे, जी जुने दुःख, जुनी कर्म, जुने पाप आणि जुनी वेदना नष्ट करून जीवनात नवीन प्रकाश आणते. शिव म्हणजे वैराग्य, शिव म्हणजे करुणा, शिव म्हणजे तपस्या, शिव म्हणजे क्षमा आणि शिव म्हणजे भक्तांसाठी सर्वस्व अर्पण करणारा महादेव आहे. पुराणांमध्ये सांगितले आहे की जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा ब्रह्मदेव आणि विष्णूमध्ये श्रेष्ठत्वाचा वाद झाला आणि त्यावेळी आकाशातून एक अग्निस्तंभ प्रकट झाला. त्या स्तंभाचा ना आरंभ दिसत होता ना अंत आणि तोच स्तंभ म्हणजे शिवलिंगाचे रूप होते. त्या दिवशी होती महाशिवरात्री आणि म्हणूनच या दिवशी शिवपूजा केल्याने अहंकार नष्ट होतो आणि आत्मज्ञान प्राप्त होते. या दिवशी शिवाचा जप करणाऱ्या व्यक्तीचे मन शांत होते, चित्त स्थिर होते आणि झोपताना जर कोणी ओम नमः शिवाय असा जप करत झोपला तर त्याच्या अवचेतन मनावरही शिवतत्वाचा प्रभाव पडतो. ओम नमः शिवाय हा केवळ मंत्र नाही तर पंचाक्षरी मंत्र आहे, ज्यामध्ये पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश हे पंचमहाभूत सामावलेले आहेत. ओम म्हणजे ब्रह्मांडाची आदिशक्ती, नम म्हणजे समर्पण आणि शिवाय म्हणजे कल्याणकारी शक्ती. जेव्हा एखादी शक्ती झोपताना हा जप करते तेव्हा तिचे मन दिवसभराच्या नकारात्मक विचारांपासून मुक्त होते, भीती कमी होते, असुरक्षितता दूर होते आणि झोप गाढ लागते. पुराणांमध्ये असे सांगितले आहे की जो मनुष्य झोपताना शिवनाम घेतो त्याच्या स्वप्नावरही देवाचे संरक्षण असते. महाशिवरात्रीच्या रात्री या जपाचे महत्त्व हजार पटीने वाढते, कारण या रात्री शिवतत्व पृथ्वीवर अधिक सक्रिय असते. स्कंदपुराण, शिवपुराण आणि लिंगपुराण यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की या रात्री केलेला एक जप, एक उपवास, एक दिवा किंवा एक बेलपान अर्पण हे अनेक जन्मांचे आपल्या जीवनात काय चमत्कार घडू शकतात याचबद्दल आपण पाहूयात. बघा, अनेक कथा आहेत ज्या शिवभक्तीचे फळ किती अद्भुत असते हे सांगतात. त्यामध्ये सर्वात आधी नाव येते ते म्हणजे मार्कंडेय ऋषीचे, ज्यांना अल्पायुष्याचे वरदान मिळाले होते आणि ज्यांचे आयुष्य केवळ सोळा वर्षाचे होते. पण मार्कंडेय ऋषी बालपणापासूनच शिवभक्त होते आणि ते दररोज झोपताना आणि उठताना ओम नमः शिवायचा जप करत असत. जेव्हा यमराज त्यांचे प्राण घेण्यासाठी आले तेव्हा मार्कंडेय ऋषींनी शिवलिंगाला मिठी मारून शिवनामाचा जप सुरू ठेवला आणि त्या क्षणी भगवान शिव प्रकट झाले. यमराजांना पराभूत केले आणि आपल्या भक्ताला अमरत्वाचे वरदान दिले. यावरून स्पष्ट होते की शिवभक्तीमुळे मृत्यूसुद्धा टळू शकतो. यानंतर अजून एक कथा आहे ती म्हणजे चंद्रदेवाची, ज्यांना दक्ष प्रजापतीच्या शापामुळे क्षयरोग झाला होता. चंद्रदेवांनी शिवाची उपासना केली, महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केला आणि रात्री अखंड शिवनामाचा जप केला आणि शिवाने त्यांना अर्धचंद्र आपल्या मस्तकावर धारण करून शापमुक्त केले. त्यामुळे जो मनुष्य संकटात असतो, आजारपणात असतो, मानसिक त्रासात असतो, त्याने झोपताना शिवनामाचा जप केल्यास त्याच्या वेदना कमी होऊ लागतात. रावण सुद्धा शिवभक्त होता, अगदी प्रत्येकाने ऐकलंय बघा. जरी त्याचे कर्म चुकीचे होते तरी त्याची शिवभक्ती इतकी प्रखर होती की त्याने कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याने शिवतांडव स्तोत्र रचले आणि भगवान शिव प्रसन्न झाले. याचा अर्थ असा की शिवभक्ताच्या भावाकडे पाहतो आणि म्हणूनच जो व्यक्ती रोज रात्री झोपताना मनापासून शिवनाम घेतो त्याच्या आयुष्यात हळूहळू परिवर्तन सुरू होतं. वाईट सवयी सुटतात, चिडचिड कमी होते, दारिद्र्य कमी होते आणि जीवनात स्थैर्य येते. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही उपवास केला असेल, दिवसभर संयम पाळला असेल आणि रात्री झोपण्याआधी फक्त पाच मिनिटं शांत डोळे बंद करून ओम नमः शिवायचा जप केला तर त्या जपाचा प्रभाव तुमच्या कर्मावर पडतो. कारण झोपेच्या आधी मन जे स्वीकारतं तेच अवचेतनात साठते आणि तेच पुढील आयुष्य घडवते. म्हणूनच शिवनाम घेऊन झोपणाऱ्या व्यक्तीला अचानक चांगल्या संधी मिळू लागतात, अडचणी आपोआप दूर होतात आणि नशिबाचे दरवाजे सुद्धा उघडू लागतात. आता आपण जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीला शिवपूजा कशी करायची आणि कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. आता सर्वात आधी सकाळी लवकर उठून स्नान करावे, शक्य असल्यास उपवास करा किंवा फलाहार करावा. घरातील देवघर स्वच्छ करून शिवलिंग किंवा भगवान शिवाची प्रतिमा समोर ठेवावी. बेलपान, दूध, पाणी, मध किंवा गंगाजल अर्पण करावे आणि दिवसभर मनात शिवनाम ठेवावे.
पण याहूनही महत्त्वाचा एक असा क्षण असतो तो म्हणजे रात्रीचा. कारण महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करणं, शांत बसणं आणि नामस्मरण करणं हे अत्यंत फलदायी मानले जाते. झोपण्याआधी किमान पाच मिनटं सर्व म्हणजे घरामध्ये एक शांतता करून, म्हणजे शांत बसा, पाठीचा कणा सरळ ठेवा, डोळे बंद करा आणि मनात ओम नमः शिवाय जप सुरू करावा. आणि कोणतीही इच्छा, मागणी किंवा तक्रार न करता फक्त स्वतःला भोलेनाथांच्या चरणी अर्पण करा. असे म्हटले जाते की अशा स्थितीत केलेला जप थेट शिवापर्यंत पोहोचतो आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आपल्या शास्त्रात सुद्धा सांगितलं आहे की जो व्यक्ती झोपताना देवाचे नाव घेतो त्याच्या झोपेवरही देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याला वाईट स्वप्न पडत नाही, अचानक घाबरून जात नाही, मन शांत राहते. आणि अनेक लोकांना अनुभव येतो की शिवनामाचा जप सुरू केल्यानंतर त्याचे भीतीदायक स्वप्न बंद झाले, तसेच सकाळी उठल्यावर मन प्रसन्न असते. असं म्हणजे बघा, आपल्या कुटुंबात अगदी छोटे छोटे बदल जे आहेत तर ते घडून येतात, पण आपल्या लक्षात येत नाही. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. झोपण्याआधी एक छोटा दिवा लावायचा, दिव्या समोर बसून तीन वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. मनातल्या मनात महादेवाला सांगायचं की हे जीवन, हे श्वास, मन मी तुमच्याच चरणी अर्पण करते. आणि मग शिवनाम घेत घेत झोपायचं. असं केल्याने जीवनात हळूहळू आर्थिक अडचणी कमी होतात, घरात शांतता नांदते आणि संबंध सुधारतात. आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बघा, शिवनाम जपल्याने आयुष्यात काय बदल होतात. सर्वात पहिला बदल म्हणजे मनाची भीती कमी होते, कारण शिव हा अभय देणारा आहे. दुसरा बदल म्हणजे कर्मशुद्धी आणि तिसरा बदल म्हणजे आत्मविश्वास वाढतो, कारण देवाचे नाव घेतल्यावर माणूस कधीच एकटा राहत नाही. त्यामुळे बघा, अनपेक्षित संकटातून सुटका होते. अनेक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत की अपघात टळले, मोठे आजार बरे झाले आणि मृत्यूसारख्या परिस्थितीत बदलली. बघा, महाशिवरात्रीच्या रात्री केलेला हा जप जर तुम्ही संकल्पपूर्वक केला तर त्याचा प्रभाव संपूर्ण वर्षभर टिकतो. आणि जर तुम्ही हा जप रोज रात्री सवयीने करू लागला तर तुमचे जीवन पूर्णपणे बदलू शकते. कारण शिव हे म्हणजे परिवर्तन आहे आणि जो शिवाला शरण जातो त्याचे जीवन सोन्यासारखे होतेच बघा. म्हणूनच बघा, आपण पूर्ण माहिती अगदी सविस्तर जाणून घेतली आहे. आणि या महाशिवरात्रीला झोपताना ओम नमः शिवाय जप करूनच नंतरच झोपा, कारण महादेवावर पूर्ण विश्वास ठेवा. जेव्हा भक्त झोपतो तेव्हा महादेव जागा असतो. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी झोपताना आपल्याला प्रभावी मंत्राचे समजा नामस्मरण जप करायचं आहे याबद्दल जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.